हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी ना मिक्स डाळीचं हिरव्या तिखटाचं ना सरबरीत बनवणार आहे. त्यासाठी बघा, मुगाची आणि उडदाची ना सालीसकटच डाळ घेतलेली आहे आणि सोबत तुरीची आणि मसुरीची पण डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ ना कुकरला एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतलेली आहे आणि एक शिट्टीमध्ये छान अशा डाळी शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घेतलं. दुसऱ्या साईडला ना मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये एक चमचा ना जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे चांगले फुलवू द्यायचे. त्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये दोन तीन पाकळ्यांना लसूण ठेचून टाकलेला आहे, तो घालून घ्यायचा आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये दहा बारा पानं कढीपत्त्याचे घालून घ्यायचे आहेत. कढीपत्ता चांगला तळला की त्याच्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जेवढा कांदा चांगला परतला जातो ना तेवढं कुठल्याही भाजीला बघा कांदा परतला ना छान असा भाजीला चव छान येते. त्यानंतर बघा कांद्याचा कलर बदललेला आहे. तर याच्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटं घालायचं आहे. टमाटं घालून झालं की चांगलं ना मऊ होऊ द्यायचं आहे टमाटं. आता ही टमाटं चांगलं मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं ना कोथिंबीर, जिरे आणि लसूण घालून ठेचा वाटलेला होता हिरव्या मिरचीचा, तरी हा ठेचा घालून घेतलेला आणि चांगला आता तेलामध्ये ना मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना शिजलेल्या ज्या डाळी आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. आता ही डाळी घालून झाल्यानंतर याला चांगलं तेलामध्ये ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये जेवढं ना तेलामध्ये ही डाळ परतली जाते ना छान अशी चव येते, त्यामुळं ना चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता याला काय शिजवायची वेळ जास्त वेळ गरज नाही आहे, कारण की डाळी पहिलं शिजलेल्या आहेत. तर बघा आता इथं ना मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. कुठल्याही भाजीला ना गरमच पाणी वापरायचं, जेणेकरून भाजीची चव बदलणार नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर एक पाच मिनिट चांगलं असं शिजवून घ्यायचं. आणि आता एक पाच मिनिटानंतर बघा मस्त असं हिरव्या तिखटाचं आपलं झणझणीत सरबरीत तयार झालेलं आहे. बघ घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही असं मिक्स डाळीचं सरबरीत बनवू शकता, खूप छान आणि टेस्टी बनतं. आणि ह्याला तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. जर तुम्हाला माझी अशी साधी सिंपल रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मग भेटूया.